10 डिसेंबर 2024 रोजी परभणी जिल्ह्यातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करून भारतीय संविधानाचा अपमान केला. ही सदर घटना निंदनीय आहे. या घटनेमुळे भारतीय संविधानाचा अपमान केला गेला. या भ्याड कृत्याचा युगप्रवर्तक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. या निषेधाचे निवेदन घोडेगावच्या तहसील कार्यालयात निवासी नायब तहसीलदार शांताराम किरवे साहेब यांना देऊन निषेध नोंदविण्यात आला. या प्रसंगी युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक गौतमराव खरात, संचालक प्रशांत माटे व सचिन जगदाळे, घोडेगावचे प्रतिष्ठित व्यापारी साईनाथ बोराडे, युगप्रवर्तक नागरी सहपतसंस्थेचे संचालक मंगेश बोराडे, राष्ट्रवादी सामाजिक न्यायचे जिल्हा उपाध्यक्ष खंडूशेठ थोरात, सामाजिक कार्यकर्ते YB Kalokhe, आदिवासी सेवक सविता मते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार विजेते खंडूशेठ खंडागळे, युवा नेते विशाल वाळुंज आदी मान्यवर उपस्थित होते. सदर घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला.
आज आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव तहसील कार्यालयामध्ये आम्ही सर्व संविधानप्रेमी आणि भारतीय संविधानाला मानणारे सर्व नागरिक आम्ही सर्व जमलेलो आहोत. याचं मुख्य कारण असं आहे की 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रियांबलची एका माथेफिरूने छेडछाड करून तोडफोड केलेली आहे आणि संविधानाच्या प्रियांबलची विटंबना केलेली आहे. सदरच्या घटनेचा आम्ही सर्वजण जाहीरपणे निषेध करतो. सदरची घटना ही अतिशय निंदनीय असून या निंदनीय घटनेचा आणि भ्याड कृत्याचा आम्ही आंबेगाव तालुक्यातील तमाम नागरिकांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि यापुढील काळामध्ये संविधान वाचलं पाहिजे. संविधान ही काळाची गरज आहे. संविधानामुळे जर 140 कोटी जनतेला समानतेचा, न्यायाचा, स्वातंत्र्याचा, अभिव्यक्तीचा स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे, या संविधानाला आपण जपलं पाहिजे. आणि असे माथेफिरू जर कोणी त्याच्यावरती हल्ला करीत असतील तर निश्चितपणे आपल्या सर्वसामान्य नागरिकांवर आणि भारतीय 140 कोटी नागरिकांवरचा हा हल्ला आहे. या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. आणि सदर हल्ल्याच्या मधील जे जे आरोपी असतील, ज्या माथेफिरू असतील त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. आणि महाराष्ट्र शासनाकडे मी तहसीलदार साहेबांच्या वतीने एवढंच निवेदनाद्वारे सांगतो की शासनाच्या वतीने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, हे संविधानाला मानणारे सगळे लोक आहेत. यांनी सुद्धा या संविधानाचं रक्षण करण्यासाठी या माथेफिरूला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. सदर घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
धन्यवाद.
किरवे, निवासी नायब तहसीलदार, आंबेगाव.
परभणी येथे जी घटना घडलेली आहे, खरंच ती दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारची घटना कुठं घडू नये याच्यासाठी तुम्ही जे निवेदन दिले, आपल्या निवेदनाचा आम्ही योग्य तो विचार करून माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाला सादर करण्याची दक्षता घेत आहोत. आणि आपण सर्वांनी आपल्या गावात सगळीकडे शांतता राखावी हे मी आवाहन सर्व जनतेला करत आहे.